नमस्कार, मी प्रतीक्षा तायडे. आपल्या सोबत आहे arvind tayde sir. Sir, काल म्हणजे ज्या प्रकरण जे हिंसाचार झाला तीन मुलींना कोथरूडमध्ये, त्या प्रकरणाबद्दल सर तुम्ही काय सांगाल?
दिनांक 1 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 2:30 वाजता हा प्रकार सुरू झाला होता. कोथरूड या ठिकाणी एक महिलाला सहकार्य करण्यासाठी दोन मुलींनी त्या महिलेला सहकार्य केलं. मिसिंग झालेली मुलगी होती, तिला सहकार्य केल्याबद्दल पोलिसांनी त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचे आदेश नसताना, 4:30 वाजताचा आदेश असताना दुपारी 2:30 वाजता एका त्या मुलीच्या घरी आलेत आणि क्रिमिनल ट्रेसपास केला आणि मुलीच्या घरी येऊन अत्यंत अश्लील भाषेमध्ये त्या मुलींसोबत बोलणे, इवन त्या मुलींच्या जे काही अंडर गार्मेंट्स असतात ते सुद्धा असे दाखवणे, महिलांना लज्जा उत्पन्न होईल अशा प्रकारचं बोलणे, कृत्य करणे, असं सगळं त्यांनी चालू केलं. आणि त्याच्यानंतर हे सगळं घडत असताना पोलीस प्रशासनाने क्रिमिनल असॉल्ट केला. त्या मुलींना त्या ठिकाणाहून त्यांच्या खाजगी गाडीमध्ये किडनॅपिंग करून घेऊन गेलेत. मुलींच्या कानातले किंवा काही मौल्यवान वस्तू होत्या, त्या मौल्यवान वस्तू सुद्धा त्यांनी चोरल्या, गहाळ केल्या, म्हणजे दरोडा टाकला, असं सुद्धा आमचं म्हणणं आहे. आणि असं सगळं असताना दिनांक 1 ऑगस्ट 2025 रोजी हे सगळं कृत्य घडलं. 2 तारखेला, 2 ऑगस्ट 2025 ला त्या मुलींनी कोथरूड पोलीस स्टेशन या ठिकाणी फिर्याद दाखल केली. तक्रार लेखी पोलिसांनी घेतली, परंतु त्याचा FIR मात्र केला नाही. आणि ॲट्रॉसिटी ऍक्ट 1989च्या सेक्शन 18A नुसार आणि विविध सुप्रीम कोर्टाच्या आणि हायकोर्टाच्या सायटेशन नुसार ॲट्रॉसिटी ऍक्टच्या कुठल्याही गुन्ह्यामध्ये विदाऊट प्रिलिमिनरी इन्क्वायरी गुन्हा दाखल करणं कंपल्सरी आहे. असं असताना सुद्धा ॲट्रॉसिटी ऍक्टच्या सेक्शन 18A चा पोलिसांनी उल्लंघन केलं आणि मग गुन्हा दाखल केला नाही. त्यानंतर 3 तारखेला सकाळी 11 वाजता आम्ही त्या पीडित मुली, आम्ही काही वकील मंडळी आणि वंचित बहुजन आघाडीचे सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते पोलीस कमिशनर ऑफिसला गेलो. पोलीस कमिशनर ऑफिसला सकाळी 11 वाजल्यापासून तर रात्री 3:30 वाजेपर्यंत आम्ही केवळ एक FIR नोंदवा एवढ्या एका साध्या मागणीसाठी आम्ही त्या ठिकाणी आंदोलन केलं. आम्हाला तिथे संध्याकाळी 5:30 वाजता त्या झोनचे DCP Sambhaji Kadam साहेब यांना स्वतः ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी माझ्या फोनवर फोन करून सूचना दिलेली होती की प्रायमाफेसी पुरावे तुमच्याकडे उपलब्ध आहेत, म्हणून तुम्ही ॲट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत ताबडतोब गुन्हा दाखल करा, तरी त्यांनी केला नाही. आणि मग स्वतः वंचित बहुजन आघाडीच्या राष्ट्रीय नेता आदरणीय प्राध्यापिका अंजलीताई आंबेडकर, युवा नेते सुजातदादा आंबेडकर हे आमच्यासोबत आंदोलनामध्ये सामील झाले आणि रात्री 3:30 वाजेपर्यंत FIR नोंद करा असं आम्ही आंदोलन केलं. पोलीस प्रशासनाने FIR तर केलाच नाही, उलट कहर असा केला की कोथरूड वरिष्ठ पोलीस निरीक्षक देशमाने साहेबांच्या सहीने आम्हाला असं पत्र देण्यात आलं की या प्रकरणामध्ये आम्हाला कॉग्निझन्स दखलपात्र गुन्हा आढळून येत नाही, म्हणून आम्ही गुन्हा दाखल करू शकत नाही. अशा प्रकारचं पत्र देणं हा सुद्धा कायद्याचा भंग आहे. असं केल्यानंतर गुन्हा दाखल केला नाही. त्याच्यानंतर आम्ही ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी आम्हाला कायदेशीर मार्गदर्शन केलं आणि बाळासाहेब आंबेडकरांच्या कायदेशीर मार्गदर्शनाखाली 28 ऑगस्ट 2025 रोजी पुणे शिवाजीनगर येथील जिल्हा व सत्र न्यायालय स्पेशल कोर्ट ॲट्रॉसिटी कोर्टमध्ये HK Bhalerao साहेबांच्या कोर्टामध्ये आम्ही भारतीय नागरिक सुरक्षा संहितेच्या कलम 175(3) नुसार पिटिशन फाईल केलं. 3/9/2025 ला पिटिशनची पहिली तारीख होती, त्या दिवशी आर्ग्युमेंट झालं नाही आणि 15 सप्टेंबर 2025 ला पहिलं आर्ग्युमेंट झालं. ते आर्ग्युमेंट सुद्धा मला करण्याचं भाग्य मिळालं. मी सुद्धा आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचे आभार मानतो. आणि ते आर्ग्युमेंट झाल्यानंतर जवळपास 5 तारखा झाल्यात आणि काल 11 नोव्हेंबर 11/11/2025 रोजी मेहरबान स्पेशल कोर्टाने त्या ठिकाणी आदेश दिला की हे जे प्रकरण आहे हे प्रकरण अत्यंत गांभीर्यपूर्ण आहे, अत्यंत कॉग्निझन्स घेण्यासारखं प्रकरण आहे, दखलपात्र गुन्हा या ठिकाणी घडून आलेला दिसून येतो. म्हणून या प्रकरणामध्ये असलेले जेवढे आरोपी आहेत तेवढ्या सगळ्या आरोपींवरती कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करा आणि गुन्हा दाखल केल्यानंतर ह्या गुन्ह्याचा जो तपास आहे तो तपास ACP दर्जाच्या अधिकाऱ्याकडे देण्यात यावा, अशा प्रकारची माननीय कोर्टाने यांना ऑर्डर केलेली आहे. या गुन्ह्यामध्ये जे आरोपी असणार आहेत ते आरोपी 8 आरोपी आहेत. त्यामध्ये श्री अमोल कामते, सहाय्यक पोलीस निरीक्षक, Satara police station, Chhatrapati Sambhajinagar, Shrimati Sanjeevani Shinde, police constable, Satara police station, Chhatrapati Sambhajinagar, Shri Dhananjay Sanap, police अधिकारी, सायबर विभाग, सातारा पोलीस स्टेशन, छत्रपती संभाजीनगर आणि श्री विनोद परदेशी, पोलीस हवालदार, सातारा पोलीस स्टेशन, छत्रपती संभाजीनगर. त्यानंतर कोथरूड पोलीस स्टेशनच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीमती प्रेमा पाटील मॅडम, त्यानंतर मपोशे श्रुती कडणे मॅडम आणि सखाराम सानप जे निवृत्त पोलीस अधिकारी आहेत आणि त्या मिसिंग महिलेचे ते सासरे आहेत. आणि 8 नंबरचे आरोपी आहेत प्रेमा पाटील मॅडम यांच्या मैत्रीण, ज्या त्या ठिकाणी कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये उपस्थित होत्या, यांच्यावरती गुन्हा दाखल होणार आहे. गुन्हा दाखल होणारे जे सेक्शन आहेत ते भारतीय न्याय संहितेचे सेक्शन 310 सबक्लॉज 2 हे punishment for dacoity, section 140 subclause 3 kidnapping, section 74 विनयभंग, सेक्शन 333 हाऊस ट्रेसपास हे गुन्हे असणार, हे भारतीय न्याय संहितेचे सेक्शन आहेत. आणि अॅट्रॉसिटी ऍक्ट 1989चा सेक्शन 31R, section 31S आणि सेक्शन 31W Roman मध्ये 1 आणि 2 या सगळ्या सेक्शन अंतर्गत या सगळ्या सेक्शनला 7 वर्षापेक्षा जास्त शिक्षा आहे, म्हणून ताबडतोब गुन्हे दाखल करावा, FIR दाखल करावी असा आदेश मेहरबान कोर्टाने या ठिकाणी दिलेला आहे. आणि आम्ही कोर्टाला आता पोलिसांना अशी पण आम्ही विनंती करणार आहे की ज्या दिवशी गुन्हा दाखल होईल, FIR होईल, ताबडतोब, कारण सुप्रीम कोर्टाचे सायटेशन उपलब्ध आहेत आपल्याला की 7 वर्षापेक्षा जास्त शिक्षा असेल तर अटक करा. अटक सुद्धा या लोकांना ताबडतोब केली पाहिजे. आणि जे जे आता सध्या पोलीस अधिकारी कर्मचारी ड्युटीवर आहेत यांचं ताबडतोब निलंबन करून त्यांना बडतर्फ केलं पाहिजे, ही मागणी आमची पोलीस प्रशासनाला असणार आहे.
सर, 3 महिन्यापूर्वी तुम्ही जे आंदोलन केलं होतं, पण तुमच्यावर देखील FIR झाली होती, तर त्याच्याबद्दल काय सांगाल?
बरोबर, 3 ऑगस्ट 2025 रोजी जे वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते आणि त्या पीडित मुलींसोबत असलेले वकील, सामाजिक कार्यकर्ते जे आंदोलन करत होते आणि ते संविधानिक आंदोलन होतं. आंदोलन आम्ही कुठल्याही घोषणा देणार नाही आणि साधा असा अर्ज लिहिला, त्या अर्जावर ज्यांनी ज्यांनी सह्या केल्या आणि नावं लिहिले त्या सगळ्या कार्यकर्त्यांवरती गुन्हे दाखल करण्यात आले होते. आणि गुन्हे दाखल करून म्हणजे आम्ही पोलिसांच्या विरोधात जाऊ नये, आम्ही पोलिसांना घाबरावं, कायद्याचा जरी भंग केला तरी आम्ही पोलिसांना घाबरून या ठिकाणी आंदोलन केल्यामुळे आमच्यावरच गुन्हे दाखल केले. त्याचा सुद्धा आम्ही या पोलीस प्रशासनाचा निषेध त्याही वेळी केला होता. आजही पोलीस प्रशासनाचा निषेध करतो की कार्यकर्त्यांवर, जो कार्यकर्ता आंदोलन करतो, संविधानिक पद्धतीने आंदोलन करतो, आर्टिकल म्हणजे भारतीय संविधानामधल्या कलम 21 नुसार आर्टिकल करतो, आंदोलन करतो, कलम 19 नुसार स्पीच अँड एक्सप्रेशन नुसार तो बोलतो, त्याच्यावर तुम्ही गुन्हे दाखल जर करत असाल तर हे दुर्दैव आहे. आणि मी या माध्यमातून या महाराष्ट्राच्या गृहमंत्री महोदयांना सुद्धा सांगेल की पोलीस प्रशासनाला तुम्ही जरा आवर घातला पाहिजे. चुकीचे ज्या ठिकाणी गुन्हे होतात ते गुन्हे दाखल करा, आंदोलकांवर गुन्हे दाखल करू नका, अशी विनंती मी तुमच्या माध्यमातून मुख्यमंत्री आणि गृहमंत्री महोदयांना सुद्धा करेल.
कोर्टात सर काय आर्ग्युमेंट झाली होती या संदर्भामध्ये?
कोर्टाचं आर्ग्युमेंट करण्याचं भाग्य मला मिळालं. आमच्या सगळ्या वकील बांधवांनी आम्ही आर्ग्युमेंट केलं की फिर्यादीचं जे म्हणणं आहे, फिर्यादीने दिनांक 1 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 2:30 वाजल्यापासून तर रात्री जवळपास 1 वाजेपर्यंत जे काही हॅरेसमेंट केली, क्रिमिनल असॉल्ट केला, किडनॅपिंग केली, डॅकॉयटी केली पोलिसांनी, विनयभंग केला, जे जे घडलं त्या संदर्भातच आम्ही आर्ग्युमेंट केलं होतं. आणि हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टाचे जवळपास 18 ते 20 सायटेशन्स आम्ही त्या ठिकाणी मेहरबान कोर्टाला दिले. आमचं सगळं म्हणणं मेहरबान कोर्टाने ऐकून घेतलं आणि त्याच्यावरच कालचा आदेश केला. म्हणून या आदेशाने या महाराष्ट्रातील, देशातील लोकांचा उलट दृढ विश्वास हा भारतीय संविधानावर, भारतीय लोकशाहीवर, भारतीय न्यायव्यवस्थेवर विश्वास दृढ झालेला आहे असं मात्र आपल्याला म्हणावं लागेल.
सर, हे जे आदेश आला काल कोर्टातनं, तर त्याच्या नंतर तुमची काय भूमिका असेल?
त्याच्यानंतर आमची हीच भूमिका आहे की आम्ही आता आदेश आल्यानंतर तो आदेश आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांकडे जाणार, साहेबांना आम्ही भेटल्यानंतर साहेबांकडून काही मार्गदर्शन घेणार. याच्यामध्ये अॅट्रॉसिटीच्या सेक्शन 4 अंतर्गत ज्या ज्या पोलीस अधिकाऱ्यांकडे आम्ही गेलो आणि त्यांनी गुन्हा दाखल केला नाही त्या त्या पोलीस अधिकाऱ्यांवरती आता गुन्हा दाखल आपल्याला करावा लागणार आहे. परत अॅट्रॉसिटी ऍक्टच्या सेक्शन 4चं उल्लंघन ज्या ज्या पोलीस अधिकाऱ्याने केलं त्यांच्यावर सुद्धा गुन्हे दाखल करा, ही मागणी आदरणीय पोलीस आयुक्त साहेबांना आम्ही करणार आहोत. आणि नंतर कोर्टात सुद्धा जाण्याची भूमिका आमची असणार आहे. आणि उद्या गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर, FIR दाखल झाल्याच्या नंतर आरोपी ज्या ज्या वेळी, मग ते अँटिसिपेटरी बेल असेल का रेग्युलर बेल असेल, बेलला जरी गेले तरी आम्ही या पिटिशनरच्या वतीने किंवा फिर्यादीच्या वतीने आमचं वकीलपत्र ऑलरेडी दाखलच आहे, पुन्हा सुद्धा आम्ही बेलसाठी रोखण्यासाठी आणि या सगळ्या आरोपींना बिहाइंड the bar पाठवण्यासाठी फिर्यादीच्या वतीने आम्ही मेहरबान कोर्टामध्ये इथून पुढची कायदेशीर बाजू सुद्धा लढणार आहोत.
धन्यवाद सर.